हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण कोंबडी बनवणार आहोत. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे रेडीमेड पीठ आपण वापरणार नाही आहोत, घरीच आपण पीठ बनवणार आहोत. ज्या पीठापासून बनवलेले कोंबडी वडे खूप फुलतातसुद्धा आणि खायला टेस्टीही लागतात. त्यासाठी सर्वप्रथम चणा डाळ, मेथी, त्यानंतर धने, उडीद डाळ या सर्वांना अर्धा अर्धा वाटी टाकायचे. त्यासोबत त्यात खडे मसालेसुद्धा टाकायचे. कमी आचेवरती या सर्वांना छानपैकी परतून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही. त्यानंतर यांना थोडंसं थंड करून घेऊन त्याला लगेच मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं जिरे, थोडंसं ओवा हे सर्व टाकून छानपैकी ग्राइंड करून घ्यायचे आहे. ग्राइंड करताना जास्त बारीक होणार नाही याची काळजी घ्यावी, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये भाताला छानपैकी कुस्करून घ्यायचं असेल. भात जो नॉर्मल भात असतो तसा भात तयार करून घ्यायचा असतो. त्यामध्ये तांदळाचं पीठ छानपैकी चाळून टाकायचे. पीठ कशी असते तरी चालते. नंतर थोडेसे गव्हाचे पीठ, जवळजवळ अर्धा अर्धा वाटी हे दोन्ही पीठ मी टाकलेले आहेत. त्यानंतर बेसन टाकलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये मीठ, थोडीशी हळद, गरम मसाला या सर्वांना छानपैकी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. सोबत त्याच्यामध्ये छोटी वाटी रवासुद्धा मी इथे टाकलेला आहे. आपण मिक्सरमधून जे काही मिश्रण तयार करून घेतलं आहे ते सुद्धा ह्याच्यात टाकायचे आहे. त्यानंतर ह्या सर्वांना छानपैकी मिक्स करायचे. हे शक्यतो आदल्या रात्री करून ठेवायचे, त्यानंतर रात्रभर त्यांना ठेवून मग आदल्या दिवशी करायचे असतात. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून गुळाचं पाणी तयार केलं, ते त्याच्यात टाकून गरम गरम पाणी टाकून त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे, कारण की गरम पाणी टाकल्याने ते छान फुलतात आणि कुरकुरीतसुद्धा थोडेसे होतात. त्यानंतर त्याच्यात थोडं थोडं करून थंड पाणी ॲड करून छानपैकी एक डो बनवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने सगळा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला पूर्ण रात्रभर झाकून ठेवून द्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आज आपण बनवूया चिकन वडे. रात्रभर झाकून ठेवल्यामुळे हे पीठ छानपैकी मऊसुद्धा होते आणि याचे कोंबडी वडे मस्तही बनतात. त्यासाठी सर्वप्रथम एका रुमालाला पाणी लावून असे दोन्ही बाजूंनी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थापटून घ्यायचे आहे. त्यानंतर पाण्यानेच हलक्या हाताने त्याला पसरवून त्याच्यामध्ये होल करायचा. होल केल्याने छान फुगतात आणि अशाला छानपैकी गरम गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता व्हिडिओ कशा पद्धतीने हे फुललेले आहेत, जे खायला खूप टेस्टी लागले आहेत. त्याचे घरच्या घरी दुसऱ्या पद्धतीने पीठ कसे बनवायचे याचीसुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केली, ती सुद्धा जाऊन बघा.